शिवाजी महाराज की जय.
शिर्डी शहरात आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शिर्डी नगर परिषदेसमोर संजय आप्पा शिंदे मित्रमंडळाच्या वतीनं सर्व पक्ष नेते कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांचे विधिवत पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, संजय आप्पा शिंदे, साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, डॉक्टर एकनाथ गोंदकर, सचिन चौगुले, नाना बावके, विजयराव जगताप, अनुप गोंदकर, अक्षय तळेकर, सुयोग सावकारे, दिनेश शिंदे, नानासाहेब शिंदे, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, अभय राजे शेळके, किरण कोते, नितीन कोते, केशव गोंदकर, सुजित गोंदकर, विकास गोंदकर, अमोल गायके, दीपक गोंदकर, नितीन शेळके, दत्ता आसने आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
जयंतीच्या निमित्तानं मी पहिल्यांदा राजे छत्रपती यांना नमन करतो, चरण स्पर्श करतो आणि खऱ्या अर्थानं या भगव्याचं राज्य या राज्यामध्ये आणि देशामध्ये छत्रपतींच्या नावाने खऱ्या अर्थानं निर्माण हो, छत्रपतींची जशी कृती होती त्या पद्धतीचं हो, अशा प्रकारची प्रार्थना ठेवतो आणि सर्वांना सर्वांना शुभेच्छा देतो.
आज सालाबाद प्रमाणे तिथीनुसार शिवजयंती आम्ही कायमच करत असतो. आज या शिवजयंती साजरी करायला झाले कमी पस्तीस वर्ष झाले. पस्तीस वर्षापासून दरवर्षी तिथीप्रमाणे आम्ही शिवजयंती साजरी करतो. यावर्षी पण तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी केली. सर्व युवक, तरुण, मतदारसंघातले नेतेगण, माजी खासदार, नंतर बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी सर्व पक्षाचे कार्यकर्ते शिवजयंतीला सगळ्यांनी हजेरी लावून साहेब महाराजांची पूजा केली मनोभावे आणि सगळ्यांनी शिवाजी महाराजांचा जय जयकार करत शिवजयंती साजरी केली. संध्याकाळी सुद्धा इथं मिरवणुकीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करणार आहोत आणि सालाबाद प्रमाणे दरवर्षी करत राहू. आणि शिवाजी महाराज याची जयंती एकदा काय शंभर वेळेस केली तरी कमीच आहे, कारण शिवाजी महाराजांनी जे महाराष्ट्रासाठी, हिंदुस्थानासाठी जे करून ठेवलं ते आजपर्यंत कुणीच नाही केलं आणि करू पण नाही शकत.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा छत्रपती यांच्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः सर्व शिवप्रेमी नागरिकांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊ इच्छितो की आजही अनेक वर्षानंतर का या राजांच्या नुसत्या नामोल्लेखानं माणसाच्या अंगावर शहारे निर्माण होतात.
त्यांनी या रयतेला सुराज्य कसं निर्माण करायचं आणि एक अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ, ताकद, राजांचं नाव घेतल्यानंतर सामान्य माणसाच्या शरीरात एक वेगळा संचार अनुभवतो आणि माणूस त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. आजही त्या राजांच्या ठिकठिकाणी जयंत्या चालू आहेत. तरी मी या शिर्डीकरांना संजू आप्पांच्या माध्यमातून नेहमीच या ठिकाणी कार्यक्रम होत असतात आणि त्या कार्यक्रमाला मी दरवर्षी हजेरी लावत असतो आणि याही वर्षी हजेरी लावण्याचा योग आला आणि त्यानिमित्त मी सर्व शिर्डीकरांना शुभेच्छा शिवजयंतीच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की जय.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.